श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आज स्वामींनी तुमच्यासाठी एक संदेश पाठवलेला आहे. चला तर मग पाहूया स्वामींनी तुमच्यासाठी कोणता संदेश पाठवलेला आहे ते. स्वामी भक्तांनो, व्हिडिओमध्ये दोन चित्रे दिलेली आहेत, त्यापैकी तुम्हाला आवडेल ते एक चित्र तुम्ही निवडा. जे चित्र तुम्हाला जास्त स्वतःकडे खेचत असेल तर त्या चित्रातील संदेश हा तुमच्यासाठीच स्वामींनी पाठवलेला आहे हे लक्षात घ्या. जर का तुम्हाला दोन्हीही चित्र आवडत असतील तर हा पूर्ण संदेश तुमच्यासाठीच आहे. संदेश सांगण्याआधी मी तुम्हा सर्वांचे swamibol या आपल्या चॅनेलमध्ये मनापासून स्वागत करते. तर स्वामी भक्तांनो, आता पाहूया स्वामींचा आज तुमच्यासाठी काय संदेश आहे ते. ज्यांनी हे चित्र निवडलेले आहे त्यांच्यासाठी स्वामींचा संदेश काय आहे ते पाहूया. स्वामी म्हणतात, बाळा, तू एक अशी आमच्या आशीर्वादाची ज्ञानाची दिव्य ज्योत बनणार आहेस. ही ज्ञानाची दिव्य ज्योत या सृष्टीमध्ये पसरलेला अज्ञानाचा अंधकार मिटवणार आहे. तू खूप जणांच्या जीवनात सुखाची आनंदाची किरण घेऊन येणार आहेस. खूप जणांचे आशीर्वाद तुला मिळणार आहेत. आता तुम्ही एक अशी पवित्र आत्मा बनलेला आहात जिचे मोल कोणीच करू शकणार नाही. तुम्ही आतून बाहेरून खूप शांत बनणार आहात. बाळा, तुझा आमच्यावरचा दृढ विश्वासच तुझ्या जीवनात हे आनंद घेऊन आलेला आहे. त्यामुळे स्वतःला कधीच कमनशिबी समजू नकोस, कारण तुझ्यासारखा भाग्यवंत लाखात एकच जन्माला येत असतो. त्यामुळे तू कितीतरी जणांचे प्रेरणास्थान बनणार आहेस. आता तुझ्या स्वतःतील ते चांगले गुण, तुझी अद्भुत शक्ती तू स्वतः देखील अनुभव करणार आहेस. त्यासाठी तुझ्या स्वतःवरचा विश्वास कधीच कमी होऊ देऊ नकोस. तुला स्वतःला जर तुला ओळखायचे असेल तर डोळे मिटून शांत बसून राहा आणि तुझ्या आतमध्ये दडलेली ती निर्मळ पवित्र ज्योत शोधण्याचा प्रयत्न कर. बाळा, ती निर्मळ पवित्र ज्योत म्हणजे आम्हीच आहोत. आम्ही इकडे तिकडे दुसरीकडे कोठेही नाही, तर तुझ्या आतच आहोत, तुझ्या अंतरात्म्यात वसलेलो आहोत. फक्त तुला आम्हाला ओळखता आले पाहिजे आणि जो आम्हाला ओळखतो त्याचा जन्म सार्थकी लागतो.
बाळा, तू तो भाग्यवान आहेस ज्याला आम्हाला ओळखण्याची दृष्टी प्राप्त आहे. त्यामुळे तुझ्या स्वतःत असलेली ती शक्ती शोधण्याचा तू प्रयत्न कर. सगळे तुझ्यासोबत चांगलेच होणार आहे. तू कोणतीच काळजी करू नकोस आणि तू घाबरू नकोस. ही तुझी आई नेहमी तुझ्यासोबत असणारच आहे. तू निश्चिंत राहा. बाळा, तुझा तुझ्या या आईवर जर खरंच विश्वास असेल तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल. ज्यांनी हे चित्र निवडलेले आहे त्यांच्यासाठी स्वामींचा संदेश काय आहे ते पाहूया. स्वामी म्हणतात, बाळा, आजपर्यंत तू खूप दुःखात कष्टात तुझे जीवनयापन केलेले आहेस. खूप सारे दुःख सहन करूनही तू कधीच हार मानलेली नाहीस. परिस्थिती कितीही का वाईट असेना, स्वतःवर आणि देवावर पूर्ण विश्वास ठेवून तू त्या वाईट परिस्थितीचा अगदी धीटपणे सामना केलेला आहेस. कितीतरी असे वाईट प्रसंग तुझ्यावर आले, पण तू कधीच माघार घेतली नाहीस. तुम्ही खंबीरपणे उभे राहिलात. आजपर्यंत तुझ्यावर जे काही प्रसंग आले ते सर्व प्रसंग तुझ्यावर ओढवणे ही तुझी आम्ही घेतलेली परीक्षा होती आणि तू आम्ही घेतलेल्या त्या परीक्षेत पास झालेला आहात. ज्याप्रमाणे हिऱ्याला चकाकी येण्यासाठी त्याला घनाचे घाव हे सोसावेच लागतात, तसेच सोन्यालाही मोल प्राप्त होण्यासाठी आगीच्या ज्वाळा ह्या सोसाव्याच लागतात, तेव्हाच ते मौल्यवान होत असते. अगदी तसेच आम्ही तुझी जी परीक्षा घेतली त्या परीक्षेमुळे तुझी आतून बाहेरून खूप शुद्धता झालेली आहे. तुम्ही त्या हिऱ्याप्रमाणे, त्या सोन्याप्रमाणे मौल्यवान बनलेला आहात. आता तुम्ही खऱ्या अर्थाने आमचे आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी योग्य बनलेला आहात. त्यामुळेच बाळा, या ब्रह्मांडाचे आशीर्वाद तुझ्यावर बरसणार आहेत. आता तू अगदी मनापासून त्या आशीर्वादांचा स्वीकार कर आणि आता कोणतीच काळजी तू करू नकोस. सगळे चांगलेच होणार आहे. बाळा, तुझा जर आमच्यावर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका.
तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी swamibol या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याचबरोबर बेल आयकॉन देखील प्रेस करा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आपल्या स्वामींचे संदेश ऐकण्यासाठी. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.